बंधू आणि भगिनींनो, महानुभाव पंथ हा एकमेव पंथ असा आहे की त्या पंथामध्ये या पंथाचे संस्थापक परमेश्वराचे सर्व अवतार, या प्रत्येक अवताराचं चरित्र, कार्य, त्या अवताराने कुठे काय लीळा केल्या, काय क्रीडा केल्या, कुठे बसले, कुठे काय केलं, संपूर्णपणे सविस्तर असं सांगितलं जातं. नव्हे, त्याचं वर्णन ग्रंथांमध्ये आहे. म्हणजे महानुभाव पंथ हा आधाराने, शास्त्राने आणि विचाराने चालणारा पंथ आहे. आणि ज्याचं आपण नाव घेतो, ज्याला आपण स्वीकारलं, ज्याच्यासाठी आपण जन्मजीवित देत आहोत, त्याचं जर आपल्याला नाव माहीत नसेल तर आता महिलांच्यासाठी प्रश्न आहे. तुमचं विवाह झाला, लग्न लागलं, लग्न लागल्यानंतर तुम्ही ज्याच्याशी लग्न लावलं त्याचं नाव जर तुम्हाला सांगता येत नसेल, त्याचं कुळ सांगता येत नसेल, त्याचं घरदार सांगता येत नसेल, तर तुम्ही त्याच्याशी विवाह केल्याबद्दल काय आनंद आणि काय उपयोग आहे की नाही? आयुष्याची गाठ बांधली गेली आहे. तसं ज्या परमेश्वराचं आपण नाव घेतो त्या परमेश्वराची आपल्या आयुष्याची गाठ बांधली गेलेली आहे. एक वेळेला लग्नाच्या गाठी तुटतात, सुटतात, घटस्फोट होतात, नव्हे मृत्यूच्या नंतर ते सगळं संपून जातं नातं. परंतु परमेश्वराशी जीवाने जोडलेलं जे नातं आहे, परमेश्वराशी जीवाने बांधलेली जी गाठ आहे, ती गाठ मात्र कायमची गाठ आहे. शतकानुशतके नाही, अनेक जन्म ती गाठ सुटणार नाही. आणि ज्यांनी ती गाठ सोडली तो धोका खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ते सांगतात की काय, विधीशी न कळे ब्रह्मदेवाला सुद्धा नामाचा महिमा सांगता येत नाही. मग हे जे नाव आहे, कुणाचं नाव घ्यायचं ते आपण नंतर बघू. तर हे नाव काय करतं, नामस्मरण काय करतं? शत्रुशी नाटळे, शत्रूसुद्धा आपल्यापुढे काही करू शकत नाही. ऐसे नाम घ्या बहुबळे, उत्साहाने अगदी जोर करत अगत्यपूर्वक असं नाव घ्या. आणि ते जर तुम्ही घेतलं मनापासून भक्तिभावपूर्वक, श्रद्धापूर्वक, एकनिष्ठपणे, तर घ्या मुक्तीचे सोहळे. तुम्हाला त्या नामातून काय मिळणार आहे? प्रत्यक्ष मुक्ती मिळणार आहे. जीवन मरणाचा फेरा चुकणार आहे. आजार दूर करण्यासाठी अनेक डॉक्टर आहेत, जमिनीची काय व्यवस्था लावायची, घर कसं बांधायचं यासाठी इंजिनियर्स आहेत, सगळ्याचे तज्ज्ञ आहेत. परंतु मुक्ती कशी मिळेल, मृत्यूनंतर जीवन कसं प्राप्त होईल पुढचं, आणि जन्ममरणाचा फेरा कसा चुकेल, हे सांगणारं शास्त्र, हे सांगणारे गुरु, हे सांगणारे तज्ज्ञ मात्र फार थोडे आहेत. आणि म्हणून हा मुक्तीचा जो सोहळा आहे, हा मुक्तीचा सोहळा जर अनुभवायचा असेल तर त्याचं साधन काय, त्याचा मार्ग काय? त्याचा मार्ग आहे नाम. आता आपण महानुभावपंथी मंडळी आहोत.
प्रश्न असा आहे की नाम कुणाचं घ्यायचं? अनेक देवी दैवत आहेत, त्यातले तुम्ही कुणाचं नाव घेणार? 33 कोटी देवता तुम्हाला माहीत आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, चंद्र, सगळे सगळे, त्यातलं कुणाचं नाव घेणार ठरवायचं का? 33 कोटी देवांची नावं तरी आपल्याला माहीत आहेत का? नाही. आणि म्हणून अगोदर आपण ज्याचं नामस्मरण करणार आहोत ते नाम आपल्याला पक्क माहीत पाहिजे. कुणाचं नामस्मरण करतो त्याचं चरित्र आपल्याला माहीत पाहिजे आणि तो तेवढा समर्थ पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर बंधू आणि भगिनींनो, महानुभाव पंथामध्ये नामस्मरणाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. कुणाचं नामस्मरण केलं जातं ते मी सांगणार आहे. उपदेशी वर्गाला पूर्ण माहीत आहे. नव्हे, 10 दिवस तुम्ही सगळे इथे कशासाठी जमलेला आहात? नामासाठी जमलेला आहात, नामस्मरणासाठी जमलेला आहात. आणि म्हणून मी बऱ्याच ठिकाणी व्याख्यानामधून सांगत असतो की नवरात्रातल्या 9 दिवसामध्ये महानुभाव पंथाच्या मंदिरांमधून जेव्हा नामस्मरण चालू असतं त्याला खरं म्हणजे नामस्मरणापेक्षा नामस्मरण जपयज्ञ हा 9 दिवस चालणारा यज्ञ आहे. कोणते यज्ञ असतील वेगवेगळे त्याचं काही महत्त्व नाही आहे. हा यज्ञ कोणता आहे? हा नामयज्ञ आहे. आणि नामयज्ञ हा कुणाचं नाम आहे? परमेश्वराचं. मग ते परमेश्वराचं नाव कोणतं याच्याबद्दल आपण जाणार आहोत आणि शास्त्राप्रमाणे बघायचं. लीळाचरित्र हा आपल्या महानुभाव पंथाच्या प्रत्येकाचा आधार, प्रत्येक गोष्टीचा तत्वज्ञान असेल, विचार असेल, विधी असेल, सगळं. तर महानुभाव पंथाचे संस्थापक परब्रह्म परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रस्वामी खडकुलीला होते. आपल्या पंथाचे आद्य आचार्य, सोप्या भाषेत पहिले महंत श्री नागदेवाचार्य. श्री नागदेवाचार्यांनी सगळं घरदार सोडलं, सगळे अगोदरचे उद्योग सोडले आणि अनन्य भावाने पूर्णपणे स्वामीला अनुसरले. खडकुली या ठिकाणी उत्तरार्धामध्ये शके 1192 मध्ये अखेरीला सगळं घरदार सोडलं. त्यांचं गाव पुरी पांढरी, आई, पत्नी, मुलं, 2 भाऊ, हे सगळं असताना सुद्धा घरात काय होता व्यवहार? रत्नाचा व्यवहार होता. त्यांचे वडील हे रत्नाचा व्यवहार करण्याला परदेशात परप्रांतात जात आणि तिथून रत्न आणत आणि विकत असत आपल्या महाराष्ट्रामध्ये. आज जसे चोर आहेत त्यावेळी तेव्हाही होते. चोरांनी त्यांच्या वडिलांना एका रस्त्यात गाठलं, त्यांच्याकडचं सगळं हिसकावून घेतलं, धनसंपत्ती, रत्न, आणि त्यांना ठार मारलं. योग असा की त्यांचा भाऊ तो व्यवहार पाहू लागला. चोर इतके बदमाश, इतके भामटे, आज जे आहे त्याच्या चौपट, की त्यांनी सुद्धा त्यांच्या भावाकडे लक्ष ठेवलं. अरे हा रत्नाचा व्यवहार करतो, मी पैसेवाला आहे. बीड जिल्ह्यातलं त्यांचं गाव पुरी पांढरी, आणि त्या पुरी पांढरीकडे ते येत असताना चोरट्यांनी परत त्याचा वध केला, सगळं हिसकावून घेतलं. बघा कसे संकट येतात. वडील मारले गेले, भाऊ मारला गेला, आणि मग नागदेवाचार्य विचार करू लागले की अरे हा समाज करतो काय? लोकांचं रक्षण करण्याची जबाबदारी राज्यकर्त्यांची, राजांची. आज आपण म्हणतो ना, पूर आलाय, मंत्री कुठे गेले, काय चाललेलं आहे, खासदार काय करतात, आमदार काय करतात, आमच्याकडे लक्ष देतात की नाही. तसं त्यावेळेला तो विचारू लागला. राजे लोकांना वेळ नव्हता. त्यावेळेचे राजे लोक कशात गुंतले होते? यज्ञविधी करण्यामध्ये, वेगवेगळ्या प्रकारचे पूजा पुरस्कार करण्यामध्ये, दैवतांची आराधना करण्यामध्ये अंधश्रद्धेत ते गुंतलेले होते. आणि त्यामुळे हे काय चाललं याच्याकडे पाहण्याला त्यांना वेळ नव्हता. बघा, जनता दुःखात, जनता कष्टी, अडचणीमध्ये, राजे महाराजे मात्र यज्ञ करण्यामध्ये आणि त्यांचे जे गुरु असतील त्यांना खुश करण्यामध्ये गुंतलेले होते. आणि मग हे सगळं बघितल्यानंतर विचारवंत अशा नागदेवाचार्याच्या मनात आलं की ठीक आहे, राजे लोकांना वेळ नाही ना, मग मीच उद्योग सुरू करतो की राजे लोकांना याच्याकडे पाहायला लागेल. स्वतःच एक दरोडेखोरांची टोळी तयार केली आणि दरोडे टाकण्याला सुरुवात केली. मग मात्र खळबळ माजली की अरे नागदेवाचार्य कोण? प्रत्यक्ष ब्राह्मण, एक ब्राह्मणाचा मुलगा, वेद उपनिषद शास्त्र पुराण सगळा शिकलेला, चोरी करतो, दरोडे टाकतो. आणि मग ते शोध घ्यायला लागले. नागदेवाचार्यांनी बघितलं, आता मात्र समाजामध्ये जागृती झालेली आहे, समाज जागा झालेला आहे, समाजाला आता आपण धडा शिकवला पाहिजे. आणि त्यामुळे जे चोरांना आश्रय देत होते, जे गुपचूप त्यांच्याकडचं धन घेत होते, त्या लोकांना त्यांनी झोकाला मारायला सुरुवात केली. परंतु एक दिवस असं घडलं की त्यांना श्री स्वामींचं रामसगावला दर्शन झालं. नाव ऐकलं नुसतं. बघा, आपण नामाकडे येतोय, नामाचा महिमा काय असतो, नाम किती महत्वाचं असतं. असा दरोडेखोर, इतका दरोडेखोर की त्याचं नाव घेतल्यानंतर असं व्हायचं की लोक थरथर कापत असत. वर्णन केलेलं आहे की मातेला पीत असलेलं बालक सुद्धा नागदेव आलाय म्हटल्यानंतर ते सुद्धा मातेचं स्तन सोडायचं आणि टकमक पाहायला लागायचं. काय संकट आलंय. असा भयानक असा दरोडेखोरांचा राजा कोण? नागदेव बनला. परंतु एक दिवस ते रामसगावला आले होते. रामसगाव जालना जिल्हा, गोदावरी नदीच्या काठावरचं, उत्तर काठावरचं गाव, तीर्थक्षेत्र. त्या ठिकाणी त्यांची आईच येऊन राहिली होती. का राहिली होती? बघा, नाम काय परिवर्तन करतं. त्या माऊलीला सगळे नावं ठेवत होते. काय तुझं तुझं मुलाकडे लक्ष नाही का? मुलगा चोर झाला, तुम्ही ब्राह्मण, शास्त्र सोडायचं, तुझ्या मुलाने हातात शस्त्र घेतलं, लुटमार करतो.